मित्रांनो, आज आपण पृथ्वीचे परिवलन आणि परिभ्रमण शिकणार आहोत, ते पण कृतीयुक्त शिकणार आहोत. हा, आता बघा, हा आपल्या वर्गातील विद्यार्थी आहे उत्कर्ष, हे आहे पृथ्वी, हा, आणि मी होणार आहे सूर्य. पृथ्वी कुणाभोवती फिरते बाळा? सूर्याभोवती फिरते. आणि अजून स्वतःभोवती पण पृथ्वी फिरते, आहे का नाही? म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हणजे काय होते? परिवलन. आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते म्हणजे फिर बरं बाळा, आता तू पृथ्वी फिर. फिर, दोन चक्कर फिर. फिर, दोन चक्कर फिर. बघा, ही पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत कुणासोबत फिरली? सूर्याभोवती फिरली. म्हणजे काय झालं हो? परिभ्रमण झालं. आणि स्वतःभोवती फिरली म्हणजे? आणि हिला स्वतःभोवती फिरायला किती दिवस लागतात? एक दिवस. आणि सूर्याभोवती म्हणजे किती वर्ष? अशी ही संकल्पना पृथ्वीचे परिवलन आणि परिभ्रमण आहे. हे आपण कृतीयुक्त शिकलेलो आहोत, आहे का? सर्वांना ही गोष्ट समजली? किती सोपी होती हो, अगदी व्यवस्थित, आहे का?